चला भाऊ बहिणींनो, तुमचं दाजी आलं, दाजी. दाजीला सरप्राईज देऊ, सरप्राईज. 31 डिसेंबर.
उघडा ना. येतंय.
आला ना वरदेव, वाट बघत होतो आम्ही, वाढवचन झालं.
आलो बा, त्याला तिथेच येत अजून. म्हणलं मी जातो, म्हणलं लय उशीर होईल.
मग आधीच काय झालं याला?
म्हणलं विचारावं.
पार्टी करत बसलं होतं, बायकोचा लेकरांचा विचार नाही काय नाही.
पार्टी फिर्टी कशाची काय दावा?
हा?
चल, जेवलं सकट नाही, चल.
म्हणजे?
जेवले काय आम्ही तिकडे जाऊ काय काय?
काय तुम्ही मला उल्लू फिल्लू बनवता काय? येडी फिडी.
जेवायचंय मला.
येडी फिडी आहे का काय मी?
येडी फिडी का म्हणजे काय म्हणजे? म्हणजे जेवण करायचंय मला इथं येऊन. तिथं काय असेल जेवण काय
किती होईल आपल्याला? 10.
बरोबर येडे. इथं येणार म्हणजे मी तिथं जेवलो नाही, काहीच नाही.
आता जेवा पोटभर.
मग काय?
आम्ही पार्टी केली पप्पा.
कशाची रे?
मसाले भाताची.
हा, मला आहे का नाही मला?
मसाले भात सकाळीच केलता.
काय काय आणलंय गठुडं?
तुला काय कळतंय?
वाट बघून वाट बघून डोळं दिपाय लागलं आमचं. ए उरका, करा पटापटा अभ्यास.
मेरा हो गया.
हो का? टीव्ही लावून चाललाय अभ्यास.
ए.
दिसते का? मला तर दिसना बाय काय.
तुला काय?
उलट दिसत आहे.
कुठली?
अगं ते स्टूल कसा केलाय आणि काय कसं?
मला लय राग यायला लागला हळूहळू आता इथं. ए, शांत बस.
गिझरला पाणी लावलं का?
हा, गिझर आम्हाला स्वप्न पडलंय, तुम्ही कवाशी केलाय कवाशी. आम्ही बसलो गिझरला पाणी लावून.
मी माझ्या वहीवर काहीच नाही केलं.
होय. बरं का, बरोबर का नाही भावा बहिणीनं? आम्हाला सपान पडलंय, तुम्ही कवाशी येताय कवाशी नाही.
काय?
मग आम्ही बसतो गिझरांना पाणी लावून.
तुला फोन लागला काय 5-10 मिनिटं थांबला असता म्हणजे निघालो.
मग तवाच निघायचं ना, फोन करूस तर घरीच यायचं आपलं.
आपण त्यांना गाड्यांना विचारलं येणार आहेत का काय तुम्ही, ते म्हणले गॅरंटीच नाही, कमी आहे आमची यायची.
हा.
तू जा म्हणलं, मग आलो.
तुझ्या छापून येत आहे माझं.
आता ती चिंग झालेली बिराण्या फिराण्या खाऊन आणि ती कशाला येते? म्हणूनच आपलं सावध होऊन घरी येरवाळी यायचं असतं, बरोबर का नाही?
इयत्ता 10वी इयत्ता 10वी chapter 1.3 letter.
काय मग ती बघाय आली काय पिशवीत काय खायला आणलंय?
नाही.
मग मग
ती गाजरा बघा.
गजरा वय काढला की म्या गजरा.
आता काय उघड आहे तुम्हाला?
पहा, म्हणजे करस्पॉन्डिंग अँगल इक्वल पाहिजेत आपल्याला, परंतु साईड कशा पाहिजेत?
गजरा निकाल दिया मैंने गजरा. मै तर चष्मा फिस्मा लावून म्हणलं होतं.
PQ equal to PQ सारखा इथं नाही, ही तर मोठी, ही लहान आहे, म्हणजे यांचा रेशो घ्यावा लागेल आपल्याला.
हे काय
पहा, यांचे रेशो कसे येतात? AB upon PQ.
आता असं चष्मा फिस्मा लावून हिंडायचं भावा बहिणीनं रस्त्याने, कुणी येडं म्हणलं तरी चालेल होय.
चष्मा लावले येड असते.
अँड
आपल्याकडे गावाकडे येडेच म्हणते, पागल झालंय म्हणते ना.
आता आपल्याला ट्रायंगल,
आपल्या इथल्यांना काय नाही कळत.
पहा, आता आपल्याला मेजरमेंट दिलेले आहे.
ती येड म्हणत्यान, गाबाळ म्हणत्यान, स्वतः नाही नटायचे पण आपल्याला म्हणत्यान.
पहा, आपण व्हॅल्यू पुट करू.
तर असा चष्मा फिस्मा लावून आता
Let question number 5
म्हणजे जाय फिरायचं म्हणलं, फिरायला तवा खरं, पण अपूर्वाच्या शाळेत गेल्या तर अपूर्वालाच बघत्याला सगळ्या पोरी.
दिलेला आहे
का?
<laughs> कोण आलंय ग म्हणत्याला अपूर्वा, ते कोण आहे ग?
Y,
अपूर्वानं म्हणायचं माझ्या मम्मी, माझ्या पप्पाची बायको आहे. काय म्हणशील?
म्हणजे ए ला ई करस्पॉन्ड,
पप्पाची बायको म्हणजेच माझी मदर.
तर एल एम किती आहे? 3 आहे.
My mother,
तर दोन triangle.
mother and law. काय
काय म्हणते तीच काय?
इंग्लिश नाही मला मारायला येत बर का,
माय मदर.
मला ती इंग्लिश येत नाही.
हे लावायचा.
का नाही किती भारी व गजरा केलता. पिन काढते जी, पिन राहू दे, पिन लागते मला. पैसे वाचते चिल्लर, 31 डिसेंबरची चिल्लर.
पुढे 31 डिसेंबरची चिल्लर.
आता शिवण्या त्याच्यावर डाव मारणार आहे.
तिकडं तिकडं वाचती या. इथं कशाची
गायब सकाळ सकाळ.
नाही.
बघा फेकून आलो ना.
आता दिवस उजडायचाच नव्हता भुगा टाकायला.
ते काय कानात घातलंय तुला? ते कसलं गाणं ऐकायचं?
कोणचं? कुठं आहे? आता तो गजरा लावलाय म्हणल्यावर राहू दे असाच. बस.
बिंदिया थांब बाई, बिंदिया लावू दे की मला.
ए राहू दे ग बसा. बघितलं कशा पुरी येड्यावानी करतात मला आहे का?
गप की.
ए थांब.
गप. तर ती काय केलं येडी.
इकडून एक कानातलं, थांब, एक
मम्मी
सिमिलर आहे आणि ते टेस्ट होईल आपली साईड
कानातलं.
येडी.
इकडून एक एकच लावून हिंडायचं.
साईड साईड, बरोबर आहे. पहा सोल्युशन, करस्पॉन्डिंग साईड PQ ला आपण LM घेऊ, म्हणजे PQ
तसं नाही, तसं नाही.
अगं ती वर वर थांब, तुला सांगू का कसं?
upon LM हा रेशो किती येणार आहे? पहा PQ किती आहे? 6 आहे, तर LM किती आहे?
हे आहे ना, ही वर बर का एक, हे असं एक वर आणि एक खाली.
3 आहे. म्हणजे हा रेशो काय होईल? काटाकाटी करा, 3 1 3, 3 2 6, म्हणजे 2/1 येईल, बरोबर आहे.
येडी.
आपण QR
बघा. <laughs> हे?
एक.
जात. काय बी डोकं खायचं काम करते.
द्या. मग
तरी असं.
फुलाचा गुच्छ, फुलांचा गुच्छ,
अगे असंच राहून दे.
करस्पॉन्डिंग साईड PQ ला आपण LM घेऊ, म्हणजे
फुलांचा गुच्छ.
निस्तीच बन्न बन्न बंद कर ग पारू, 31 डिसेंबरला सोडीन मी दारू.
PQ upon LM हा रेशो किती येणार आहे? पहा PQ किती आहे? 6 आहे, तर LM किती आहे? 3 आहे. म्हणजे हा रेशो काय होईल?
पिऊन झाल्यावर, पिऊन झाल्यावर सोडायचं.
काटाकाटी करा, 3 1 3, 3 2 6, म्हणजे 2/1 येईल, बरोबर आहे.
आ.
आपण QR आणि LN हा रेशो घेऊ, QR upon LN
ह झुमका.
झुमका गिरा रे शिवन्या के बाजार में.
ए,
झाला होय अभ्यास?
हा हा.
हा. चला मग, झोपायचा टाइम झालाय, चला झोपायला.
तर तिने बेल्ट लावलाय, दे मला लावाय.
दमून गेलंय मी. नाही तुमच्या दाजीची वाट बघितली, जेवणही केलं मस्तपैकी आणि आता आराम करते, झोपते जाऊन.
दिकी
तुमच्या दाजींचं काय?
दे ना.
काय झालं?
मी नाही बनलं, वाट बघितली तुमची.
थांब म्हणून.
काय करते?
हा रेशो घेतला 1/4 येईल, 1/4.
काय ते घाण
ही काटाकाटी होईल, 4 1 4, 4 2 8, म्हणजे आन्सर काय येईल? 2/1 येईल.
हा द्या.
PR आणि LN हा रेशो घेऊ, PR
अगं कशाला ते टाकताय तुडू तुडू?
नाही.
upon LN.
काय पोरी ऐकतच नाही त्या बाईया.
PR 10 आहे तर ही 5 आहे, म्हणजे काय होईल?
चला झोपायला.
5 1 5, 5 2 10, म्हणजे 2/5.
काय गेलं?
प्रत्येक रेशोची व्हॅल्यू किती आली काटाकाटी करून ती सारखीच आलेली आहे, 2/1, 2/1, 2/1.
हातरून फितरून टाका, चला. पिया बस तिथं वर अभ्यासाला, झोपू दे, चला आम्हाला.
म्हणजे काय आपण असं लिहू शकतो, therefore PQ upon हा रेशो
वर बसल्या खाली बसू ती आणि
दिवसाची तिथं खाली बसत जा आणि संध्याकाळची वर बसत जा.
E4 आहे, हा रेशो QR upon MN E4 आहे, हा रेशो.
झोपत नाही वर कोणी. रात्री मी झोपली होती तिथं खाटावर, झोपतच नाही त्या खाटावर. ती मधीच नाचत आहे स्टूल, तिकडून झाले की तिकडं, तिकडून झाले की.
बाजूला काढ की. अय्यो.
चांदवस मला इथं चांगलं.
मालिका फिलिका बघावं म्हणलं एक, तर तिने टीव्हीला आहे ना कनेक्ट केलंय अभ्यासाचं तिचं, ती काय गणित चालले शिकवायची.
पण अभ्यास चाललाय. अभ्यास.
मग कशाची मालिका आणि तीन बघायला काय नाही.
झुमका गिरवली.
होईन ना आता.
काय आम्हाला 31 डिसेंबरचे तर नवऱ्या कुंड तर गावा जिंदगीत पार्टीच नाही भेटली.
आता उद्या सुट्टी आहे की मग
आता उद्या सुट्टी आहे की मग?
मग काय उद्या पार्टी?
श्रीगोंद्याला नेणार असतील पप्पा आपल्याला श्रीगोंद्याला.
हम्म?
जेवायला.
तुम्हाला उद्या सुट्टी आहे काय?
हा,
नाही नाही.
आणि मग
मला आहे.
काय उद्या?
ह्यांना काय
31 डिसेंबर आज होता.
बघू, बायको म्हणले तर जाऊ.
1 जानेवारी उद्या.
होय.
मम्मी म्हणली
पुरी भाजी खायला.
<laughs> मी म्हणलं तरच जायचं आहे की नाही?
मग आता काय फॅमिलीचा विचार घ्यावा लागतो ना, दाजीने एकट्यानेच कुठं काय करायचं?
तिथं दिलंय नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा 1 तारखेला.
बायको म्हणले तरच जायचं, नाही तर नाही जायचं.
मग मग आता बायको नाही म्हणलं दाजीने एकट्यानेच पळायचं का?
5 वाजता जाऊ. 5 वाजता, 5 वाजता, 5
मम्मी तू हा म्हण.
असं ना?
वाजता,
जा की पोरींला घेऊन, मायापाशी काय मला नाही बाय हॉटेलला द्यायचं जेवायला.
5 वाजता.
नको मग आम्हाला बी.
हा
नको आम्हाला.
नको मग नको.
का
नको बाय. उद्या करू ना आपण काहीतरी स्पेशल.
तू चालला तर स्पेशल.
काय स्पेशल? वांग बटाट्याचं कालवण करायचं, चपात्या पिपात्या करायच्या.
स्पेशल स्पेशल. उद्या उद्या चपात्या करीत
ए घ्या, घे घे अपूर्वा चटई घे, चल हातरायला झोपू दे.
ती झोपत नाही का?
नवऱ्याची वाट बघू बघू आहे ना डोळं पेंगाळते. तर भाऊ बहिणीनं काय सांगायचं तुम्हाला, हाय ते बरं आहे.
मला दे नके. केस पिकायला लागले.
कुणाची? माझी तर ऑलरेडी पिकलेलीच आहे. तर
ऐ सर बरं मग बसायचं
मी बी
असू दे,
मग.
म्हातारी व्हायला लागले.
असू दे.
ऐ सर ना. मम्मी हो, मी पण म्हातारी व्हायला लागले.
चला भाऊ बहिणीनं, गुड नाईट सगळ्यांना. तर उद्या नवीन म्हणजे आपल्या 2025 मधला पहिला दिवस आहे उद्याच्याला. तर आजच संध्याकाळी मी सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते बरं का. तर 31 डिसेंबरलाच माझ्याकडून आणि तुमच्या पूनमताईकडून आणि सगळ्या फॅमिलीकडून 31 डिसेंबरच्या हार्दिक हार्दिक आणि लाख लाख शुभेच्छा. दाजी पण आल्या द्यायला.
तर सगळ्या आपल्या भावा बहिणींना कसं आहे, आता दाजीचा काही व्हिडिओ येत नाही म्हणजे कामात असल्यामुळं, पण सगळ्या आपल्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा नवीन वर्षाच्या.
हा बाबा उडू उडू.
काय करणार भावा बहिणी?
<laughs>
आयला.